जसं माझ्या लग्नापूर्वी अ, मी नाटक करायचे, तेव्हापासून मी मुंबईत राहते. मला काही वाटायचं नाही आणि मी तेव्हापासून एकटीच राहते. मला तेव्हा या गोष्टीचा फरक पडत नव्हता की अच्छा ठीक आहे, आपण एकटं राहतोय, हरकत नाही. आणि एकटेपणाची तशी सवय होती. पण मग माझं लग्न झालं आणि मागचे चार वर्ष आम्ही लॉंग डिस्टन्स मॅरेजमध्येच आहोत गं.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच अंतरपाट ही एक नवी मालिका आपल्या भेटीला येते आणि या मालिकेच्या प्रोमोपासून प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे की आता पुढे नक्की काय घडणार आहे आणि मालिकेचा विषय काय असणार आहे. आणि त्याच निमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी प्रतीक्षा. हाय, कशी आहेस?
हाय, मस्त मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त. खूप दिवसांनी भेटलो आपण आणि म्हणजे आधी आपण सेटवरती भेटलो होतो, त्यानंतर मला वाटतं आताच भेटतोय आपण.
हो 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 ॲक्च्युली
हो, खूप खूप स्वागत आहे तुझं पुन्हा एकदा कलाकृतीवर. आणि अंतरपाटसाठी सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का कलर्स मराठीवर काम करणं ही खूप छान गोष्ट आहे. आणि अं, मला वाटतं की एका मालिकेनंतर लगेच एका वेगळ्या भूमिकेमध्ये जाणं हे पण खूप कठीण असतं, कारण ती तुझी भूमिका खूपच वेगळी होती. म्हणजे मला वाटतं भाषेपासून सगळ्या गोष्टी अचानक बदलल्या गेल्या. पण मला सांग, नंतर असं कधी झालं का की डेली लाईफमध्ये बोलताना पटकन तेच तोंडी येत होतं?
हो, अगदीच होत होतं.
हो.
हो हो हो. म्हणजे मला असं वाटतं जो काही माझा ब्रेक मिळालाय ना मला, तो त्याने ठरवून की बेटा तुम लो ब्रेक लो, <laughs> तुला गरज आहे त्या गोष्टीची. कारण माझ्या रोजच्या बोलण्यातही तो लहेजा इतका बसला होता. अगं बारा बारा चौदा चौदा तास आपण शूट करतो आणि त्याच भाषेत बोलतो म्हटल्यावर तेवढा परिणाम माझ्यावर झाला होता.
हो, होणारच.
पण मग येस, तेवढा ब्रेक मिळाला आणि त्यामुळे आता प्रतीक्षा आहे आता समोर. <laughs>
मला सांग, ही सुरुवात कशी झाली? म्हणजे ह्या मालिकेसाठी पहिला तो ऑडिशनसाठी आलेला फोन असेल किंवा पहिल्यांदा तुला सांगितलं की आता उद्यापासून शूट चालू होतंय, काय साधारण कसं होतं सगळं?
खूप बरं वाटलं गं, खूप खूप छान वाटलं मला. अ, एकतर प्रोडक्शन हाऊस चांगलं आहे, एका वेगळ्या चॅनलवर मी काम करते, त्यामुळे या सगळ्या गोष्टीची प्रचंड एक्साइटमेंट आहे. आणि अ, अ, जसं तू म्हणालीस की पहिल्यांदा जेव्हा फोन आला की जान्हवी हे कॅरेक्टर तू करतीयस म्हणून, बरं वाटलं मला. ॲक्च्युली तुझा फोन आहे की तू फायनल झाली आहेस आणि हे हे पण एक काय म्हणते दिलासा देणार असतं ना, सो एक समाधान होतं या गोष्टीत.
आणि जसं मी म्हटलं की प्रोमो आम्ही पाहिला सगळ्यांनी आणि सगळ्यांना उत्सुकता की काय नक्की विषय इतका वेगळा आहे. आणि आता मगाशी मला अ, बोलताना असं कळलं की तुझ्यामुळे काहीतरी एक गडबड झालेली आहे. <laughs>
हे कोण बोललंय तुला मला सांग, कोण बोललंय की माझ्यामुळे गडबड झाली आहे?
ते मी रिव्हील नाही करू शकत.
<laughs> नाही नाही, माझ्यामुळे असं म्हणता येणार नाही. अ, क्षितिज आणि जान्हवी या दोघांचं एकमेकांवर प्रेम असतं. त्या दोघांनी एका सुखी संसाराची स्वप्न बघितलेली असतात एकत्र आणि त्यांच्या आयुष्यात काही गोष्टी असतात. जसं अ, मी खरं आमदाराची मुलगी दाखवली आणि अ, ह्यांचा एक गृह उद्योग असतो, तर माझ्या वडिलांना ह्या गोष्टी मान्य नसतात आणि त्यांचा विरोध असतो आणि त्यामुळे एक मोठा एक ट्विस्ट आहे जो तुम्हाला बघायला आवडेल की काय होतं नेमकं जान्हवी आणि क्षितिजच्या आयुष्यात, ज्याने या तिघांचंही आयुष्य बदलते, जान्हवी, क्षितिज आणि गौतमी. आणि तेच त्या दोघां म्हणजे ते दोघं वेगळे होतात आणि त्याला काही कारणामुळे गौतमीशी लग्न करावं लागतं. असं आहे. माझ्यामुळे गडबड होते. <laughs> हा माझा मुद्दा आहे.
म्हणजे ही साधारण ही ग्रे शेड किंवा निगेटिव्ह शेडमध्ये नाहीये. <chuckles>
माझ्याकडे बघून तुला वाटतंय का की मी ग्रे शेड किंवा निगेटिव्ह शेड मध्ये असेन?
बघून नाही वाटत, पण आता काय लिहिलं जे असेल ते. <chuckles>
ते पण आहे, ते पण आहे. <laughs>
बरं, शूटला सुरुवात झाली आता. शूटवर साधारण काय काय मजा मस्ती घडते, किस्से घडतात? तुझ तू प्रँक करण्यात खूप पुढे असतेस असंही मला कळलंय. <chuckles>
छे, हे कोणी सांगितलं? अरे देवा, तू तुझं चुकलं मुळात. तू आधी माझा इंटरव्ह्यू घ्यायला हवा होता. छे छे छे, असं काही नाही की मी प्रँक वगैरे करतेय. नाही नाही नाही, पण मज्जा येते. प्रँक करण्यात माहितीये कोण आमच्याकडे नंबर वन आहे? आमचे प्रोड्युसर मनीष दळवी.
काय सांगतेस?
हो हो, आणि आमचे डिरेक्टर केदार वैद्य.
आयुष्य.
त्यांच्या एवढे प्रँक कोणीच करू करू शकत नाही या जगात.
काय काय एखादा आहे सांग ना, सांग.
नाही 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 नाही, मी सांगू नाही शकत, मला काम करायचंय पुढे, असं नको करूस. पण आमच्या तिघां तिघांमधला प्रँक खरं सांगू, मी आणि रश्मी अशोकवर प्रँक करतो.
कळलं ते, म्हणून मी म्हटलं मगाशी. <chuckles>
म्हणजे अगं असं ठरवून नाही, असं सहज बोलता बोलता, हा असं ठरवून नाही.
जान्हवीचा जो स्वभाव आहे, तर तो स्वभाव आणि प्रतीक्षा ह्याच्यामध्ये किती फरक आहे किंवा किती काय काय गोष्टी सेम आहेत?
असंच आहे जसं आता जसं मी तुझ्याशी बोलतीये, एक काय म्हणते <laughs> काय, सॉरी मला सुचत नाही हे शब्द, एक असं कलरफुल जे असतं ना तशीच आहे जान्हवी.
बबली टाईप.
हा बबली जान्हवी आहे. कारण गौतमी तशी शांत सोजवळ आणि काय म्हणते तिच्या घरातली जशी परिस्थिती आहे त्यामुळे तिला सगळ्या गोष्टींच्या जबाबदाऱ्या आल्या आहे तिच्यावर, त्यामुळे ती तशी शांत झाली आहे. आणि अगदी अपोजिट जान्हवीच आहे. जान्हवीला आई नाही आहे, तिचं फक्त वडील आहे आणि वडिलांचं प्रेम, वडील आमदार आहेत, त्यामुळे जी गोष्ट तिने सांगितली ती मिळाली आहे, त्यामुळे तिच्यावर जबाबदाऱ्या आल्या नाही आणि मनमौजी आहे ती तशी.
माबुती मिळाली.
पण एक तिच्या कॉलेजमध्ये एक ते असतं बघ, साधं आपल्या प्रोफेसरची जरी मुलगी असली की तिच्यावर हे असतात, प्रोफेसरची मुलगी हिच्यात माज आहे, तसंच जान्हवीच आहे की ह्याच्या बापाच्या पैशाचं हिला माज आहे, पण ती खरी कशी आहे हे फक्त क्षितिजला माहिती आहे, कारण त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, त्यांना ते दोघं एकमेकांना ओळखतात. आणि हे पण जे ट्विस्ट आहे तुम्हाला जेव्हा तुम्ही मालिका बघाल तेव्हा तुम्हाला आवडेल ते बघायला.
क्या बात. तर मला सांग, आता विषय निघाला जबाबदाऱ्यांचं ओझं आणि ह्या सगळ्या गोष्टी. तू जेव्हा या क्षेत्रामध्ये आलीस त्यानंतर तुला स्वतःमध्ये काय काय बदल जाणवले? कारण का एकटं राहणं हे सोपं नसतं. जेव्हा आपण आधी कुटुंबाबरोबर राहत असतो तेव्हा गोष्टी वेगळ्या असतात किंवा तेव्हा कदाचित तितक्या जबाबदाऱ्या आपल्यावरती नसतात. पण आता मुंबईमध्ये एकटं राहणं ही गोष्ट सुद्धा एक खूप मोठी जबाबदारी आहे.
हो, हे जसं तू म्हणाली, ही खरंच खूप मोठी जबाबदारी आहे आणि अ, मला वाटतं हा ना फरक पडत जाता आपल्याला कोणाशी किती सवय होते. जसं माझ्या लग्नापूर्वी अ, मी नाटक करायचे, तेव्हापासनं मी मुंबईत राहते. मला काही वाटायचं नाही आणि मी तेव्हापासून एकटीच राहते. मला तेव्हा या गोष्टीचा फरक पडत नव्हता की अच्छा ठीक आहे, आपण एकटं राहतोय, हरकत नाही आणि एकटेपणाची तशी सवय होती. पण मग माझं लग्न झालं आणि मागचे चार वर्ष आम्ही लॉंग डिस्टन्स मॅरेजमध्येच आहोत गं. कारण माझं काम वेगळं, त्याचं काम वेगळं, तो वेगळ्या ठिकाणी, मी वेगळ्या ठिकाणी. पण आत्ता ना त्या गोष्टीने फरक पडतो आपल्याला. त्या गोष्टी, त्या एक बायको म्हणून आपल्यावर जबाबदारी येते, सून म्हणून आपल्यावर जबाबदारी येते आणि त्यात ह्या हे क्षेत्र सांभाळत सांभाळत आपल्याला सगळ्या गोष्टी करायला लागतात. त्यामुळे खरंय, ही एक अ, जबाबदारीची जाणीवही मला आहे आणि ती जबाबदारी कायम असते.
खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं मालिका सुरू झाली की मी पुन्हा येईन, कारण का तेव्हा तुझ्याकडे सांगायला आणि मला तुला विचारायला खूप गोष्टी असतील.
Exactly, exactly.
Thank you so much and wish you all the best.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.